नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
आज आप सभी का स्वागत है यहाँ पर। आज हमारे बीच हमारे महानगर के अध्यक्ष अंतरी बंटी जी कुकड़े ये आपको संबोधित करेंगे तथा हमारे बीच एक विशेष अतिथि है, डॉक्टर विद्याधर अलंकार।
दयाशंकर जी.
दयाशंकर जी अलंकार.
विद्यालंकार, दया.
दयाशंकर जी विद्या अलंकार, माफ करना गुरु जी, ये
डॉक्टर दयाशंकर जी.
हाँ, डॉक्टर दयाशंकर जी विद्या अलंकार, जो कि हरिद्वार से है और हमारे उत्तर प्रदेश के जो सीएम साहब है, उनके निकटतम रिश्तेदार हैं। हमारे बीच हमारे महामंत्री श्री रामभाऊ जी अम्बुलकर, महामंत्री श्रीमती अश्विनी जिचकार तो हमारे वरिष्ठ उपाध्यक्ष श्री रमेश काका दलाल भी मौजूद है। मैं आदरणीय अध्यक्ष महोदय जी से निवेदन करूंगा कि आप संबोधित करें।
सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. आजची प्रेस ही तातडीची आपण याच्यासाठी बोलवलेली आहे की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ही प्रेस बोलवलेली आहे. निवडणुकीचे आज महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचे प्रचारांच्या तोफा आज शांत होतील. आज सर्व प्रचार यंत्रणा बंद होईल. सर्व ठिकाणी आपापल्या पक्षाचे लोक आपापल्या ठिकाणी प्रचार करतील. पण 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीचा जर आपण हे घेतला, अहवाल घेतला, त्यावेळेस मतदान केंद्रावर जी अव्यवस्था होती, त्यावेळेस यादींचा जो घोळ होता, त्यावेळेस नावं डिलेटेड जे नावं होते, 1,94,000 नावं हे कापल्या गेलेले होते. 37,000 नावं याच्यावर डिलेटेडचा ठप्पा लागला होता. अनेक लोक, म्हणजे 2 ते 3 लाखाच्या जवळपास लोक हे आपल्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहिले. आणि मतदान केंद्रावरची अव्यवस्था जर बघितली तर अनेक लोक परत गेले. म्हणून भारतीय जनता पार्टीने निवडणूक निर्णायक अधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी यांना आम्ही पत्र पाठवलेलं आहे. जेवढेही मतदान केंद्र आहेत, ह्या मतदान केंद्रावर मतदारांची गैरसोय होऊ नये, त्यांचं उन्हांपासून संरक्षण व्हावं. त्यानंतर तिथे जेवढेही वृद्ध आणि दिव्यांग लोक मतदान करायला येतील त्या सर्वांना त्यांची सोय व्हावी, त्यांना कुठलाही त्रास होऊ नये, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी. मतदान प्रक्रियेला काही काही मतदान अधिकारी, तिथले मतदान अधिकारी उशीर करतात. एक मतदान करायला कमीत कमी 10 ते 15 मिनिटं लावतात. अशा वेळेतच अनेक लोक अडीच अडीच तास रांगेमध्ये उभे राहतात मतदानासाठी आणि मग ते उभे राहून परत चालले जातात. तर ही अव्यवस्था मतदारांची होऊ नये आणि मतदान बरोबर सुरळीत व्हावं आणि मतदान हे 100% व्हावं, 100% मतदान व्हावं, यासाठी आता हे काम जिल्हाधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी यांचं काम आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीने त्यांना पत्र दिलेलं आहे की वृद्ध, ज्येष्ठ यांना मतदानासाठी यांची गैरसोय होऊ नये. त्याचप्रमाणे मागच्या वेळेस यादीचा घोळ झाला की मतदान केंद्रावरची यादी ही दुसरी होती आणि जे राजकीय पक्षांचे बूथ लागत होते त्या बूथवरची यादी वेगळी होती, नावं दुसरे होते. त्यामुळे कोणीही अनेक व्यक्ती हे मतदानापासून वंचित राहिले. मतदानापासून कोणीही वंचित राहू नये, त्याचा अधिकार त्याला मिळालाच पाहिजे. आणि शासनाचं हे काम आहे, प्रशासनाचं, की त्या मतदान केंद्रावर कुठल्याही मतदारांची गैरसोय होऊ नये. म्हणून भारतीय जनता पार्टी माननीय निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे हे कळवलेलं आहे की मतदानाचा टक्का जर वाढवायचा असेल, मतदान 100% करायचं असेल तर त्यांनीही मतदान केंद्रावर गैरसोय करू नये आणि मतदारांना सहयोग करावा आणि मतदान प्रक्रिया लवकर करावी. बस हीच माझी विनंती होती.
हा विधानसभा क्षेत्र आहे. या सहाही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये विशेषतः केंद्रीय मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस या दोघांच्या प्रामुख्याने सभा झाल्या. याशिवाय राज्याचे वेगवेगळे नेते यांच्याही सभा झाल्या. यासोबत काही रोड शो झाले आणि या सगळ्या सभांच्या आणि रोड शोच्या माध्यमातून आपण जनतेला अपील केलं आहे की भारतीय जनता पार्टीसोबत त्या सगळ्यांनी राहावं, हे अपील देखील केलेलं आहे. याशिवाय निवडणुकीच्या काळामध्ये सर्व सहाही विधानसभा क्षेत्रामध्ये छोट्या छोट्या घटकांच्या भेटी घेऊन विशेषतः बूथमध्ये जाऊन आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काम केलं आणि त्याही ठिकाणी नागरिकांच्या छोटेखानी बैठकी घेण्यात आल्या.
ज्यात कुठे 50, 100, 200, 250 अशी संख्या होती. आणि या बैठकांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने नागपूर शहरामध्ये केलेली कामं, मग ते केंद्रीय मंत्र्यांनी केलेली असेल, ते मुख्यमंत्र्यांनी केलेली असेल, या पूर्वीच्या काळात आमच्या नगरसेवकांनी केलेली असेल, ही सर्व कामं मांडण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि जनतेला हा विश्वास दिला की पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी सत्तेवरती येणार, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने येणार, अशा प्रकारची विनंती करून एकंदर मतदानाला लोकांनी यावं. जसं आता बंटीजी कुकडेंनी उल्लेख केला की मतदान 100% व्हावं हा तर आमचा आग्रह आहेच. याशिवाय मतदान करताना काळजीपूर्वक करावं, भारतीय जनता पार्टीलाच त्यांनी मतदान करावं. याचं कारण मागच्या 10 वर्षामध्ये केंद्राचं सरकार आणि मागच्या 5 वर्ष मुख्यमंत्रीपदी माननीय देवेंद्रजी फडणवीस होते त्यांचं सरकार आणि आत्ताच 2.5 वर्षाचं उपमुख्यमंत्रीपदाचं काळाचं सरकार, यात दोन्ही सरकारने केलेली कामं जनतेसमोर आम्ही प्रामाणिकपणे मांडलेली आहेत. जनता ही निश्चितपणे भारतीय जनता पार्टीवरती विश्वास टाकेल या अर्थाने आम्ही सगळ्या जनतेसमोर गेलेलो आहोत. आणि उद्या मतदानाचा दिवस आहे, या मतदानाला आपण सगळ्यांनी यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीला सहयोग करावा अशा प्रकारचा आग्रह, विनंती आम्ही जनतेला केलेली आहे.
परवा.
बरोबर, 20 तारखेला. आज सगळा जाहीर प्रचार संपेल, उद्याची सुट्टी आणि परवा मतदान.
काही प्रश्न?
फार चांगली दुरुस्ती केली.
जो मुख्यमंत्री पद का चेहरा है, भारतीय जनता पार्टी के हमारे केंद्रीय वरिष्ठ नेता, महाराष्ट्र के वरिष्ठ नेता, ये सब हम तय करेंगे. हमारे मुख्यमंत्री पद का चेहरा जो होगा ये पार्टी तय करेगी, लेकिन भारतीय जनता पार्टी का महाराष्ट्र में चेहरा ये देवेंद्र जी फडणवीस है और नितिन जी गडकरी है. गडकरी भारतीय जनता पार्टी का महाराष्ट्र का चेहरा है और हम देवेंद्र जी के ही नेतृत्व में महाराष्ट्र का विधानसभा का चुनाव लड़ रहे हैं.
महाराष्ट्र में अपनी कितनी सीट आने वाली है जो अपन देवेंद्र साहब को बनाने वाले हैं?
हाँ,
बहुत मेहनत की है पिछले 2 साल से प्रदेश अध्यक्ष। वो भी एक भाजपा का चेहरा नहीं है क्या महाराष्ट्र में?
बावनकुळे साहब भी चेहरा है. बावनकुळे साहब तो प्रदेश के अध्यक्ष है. देवेंद्र जी और बावनकुळे साहब के नेतृत्व में हम चुनाव लड़ रहे हैं.
कितनी सीट आने वाली है उनका जवाब?
भारतीय जनता पार्टी और अलायंस से 249 सीटों पर चुनाव लड़ रहे हैं. अधिकतम सीटें भारतीय जनता पार्टी और युति के आएंगे, ऐसा हमारा प्रयास है.
धन्यवाद. हो गया?
मध्य नागपूर जो आहे, दोघांनाही प्रश्न आहे माझा.
हाँ.
मध्य नागपुरामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत ते, प्रवीण दटके हे थोडे नाराज आहेत पक्षावरच, कारण ज्याप्रमाणे त्यांना पक्षांनी सहकार्य करायला हवं तसं सहकार्य त्यांना मिळत नाही असे त्यांच्या कार्यकर्त्यांनी.
त्यांचं सुद्धा म्हणणं आहे.
असं अजिबात चित्र नाही. मगाशी मी उल्लेख केला की सहा विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही लढतोय, सहाही ठिकाणी पूर्ण ताकदीने लढतोय. आमचे सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी, सगळे नेते सहाही सीट विजय होतील अशा प्रकारचा प्रयत्न आहे.
तुम्हाला माहिती चुकीची, तुम्हाला भीमरावजी, तुम्हाला माहिती चुकीची आहे.
भीमरावजी, सायकोलॉजिस्ट झाले का तुम्ही आता?
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.